आपल्या लोकांची आपली वाहिनी avd news marathi. आपल्या शहरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या avd news marathi चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक शेअर करून पहा शहरातील ताज्या घडामोडी थेट मोबाईलवर. Badlapur च्या मांजर्ली परिसरात रस्त्याचं काम सुरू असताना गॅसची पाईपलाईन फुटल्याची घटना घडली आहे. या घटनेमुळे परिसरात काही काळ गोंधळाचं वातावरण निर्माण झालं होतं. मात्र महानगर गॅसच्या अधिकाऱ्यांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली व गॅस पुरवठा बंद केलाय. मांजर्ली परिसरात कॉन्क्रीट रस्त्याचं काम सुरू असताना जेसीबीकडून खोदकाम करताना अचानक गॅसची पाईपलाईन फुटली. यामुळे मोठ्या प्रमाणात गॅसची गळती सुरू झाली. संपूर्ण परिसरात गॅसचा वास पसरल्यामुळे गोंधळाचं वातावरण निर्माण झालं होतं. मात्र याबाबतची माहिती मिळताच महानगर गॅसच्या अधिकाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेत गॅसचा पुरवठा बंद केलाय. त्यामुळे पुढील अनर्थ टळला. गॅस पाईपलाईनच्या दुरुस्तीचे काम युद्धपातळीवर सुरू करण्यात आले असून परिसरातील गॅस पुरवठा बंद करण्यात आला आहे. स्थानिक माजी नगरसेवक शरद तेली यांनी avd news मराठीला माहिती दिली असून गॅस पुरवठा पुढील दोन तासानंतर पूर्ववत होणार असल्याची माहिती महानगर गॅसने दिली आहे.
हो, गॅस आहे, गॅस वास येतोय. पाणी नाही ते. वास नाहीत का? गॅस गॅस आहे तो, पाणी कुठं आहे?
आपल्या लोकांची आपली वाहिनी avd news marathi. आपल्या avd news marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच तुमच्या आजूबाजूच्या परिसरात घडणाऱ्या घटना आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी व जाहिरातीसाठी avd news मराठीला संपर्क साधा. संपादक रेश्माताई Dudhane, nine seven six double five two nine double zero eight आणि nine three seven zero five zero eight two eight zero.